मुंबई पुणे जुन्या महामार्गावरील अंडा पॉईंट दस्तुरी इथे उभारलेली हाईट्स बॅरिकेड्स कमानी ही टेम्पोच्या धडकेमध्ये पूर्णतः जमीनदोस्त झाली आहे. त्यामुळे इथनं अवजड आणि मोठी वाहनांची वाहतूक सुरू होती. पण आता I R बीनं आज पुन्हा तिचं काम सुरू केलंय आणि ती मजबूत कमान बनवली आहे. या कमानीमुळे अवजड वाहनं आणि मोठी वाहनं ही बोरघाटातनं न जाता ती मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरनं मुंबईकडे जात आहेत. त्यामुळे मुंबई पुणे जुन्या महामार्गावरनं येणारी वाहनं कमानीपूर्वी खंडाळा मार्गे येऊन ती एक्सप्रेसवेनं न जाता बोरघाटातनं खोपोलीकडे जात होती. त्यामुळे ह्या बोरघाटामध्ये अनेक अपघात होऊन निष्पाप प्रवाशी आणि वाहन चालकांना आपला जीव गमवावा लागला होता. यावरती उपाय म्हणून I R B आणि बोरघाट पोलीस केंद्राचे तत्कालीन पोलीस निरीक्षक योगेश भोसले यांच्या संकल्पनेतनं दस्तुरीमध्ये अंडा पॉईंट जवळ अडीच मीटरची कमान आणि बोरघाटामध्ये जुन्या पोलीस चौकीजवळ एक कमानी टाकली आहे आणि अशा दोन हाईट्स बॅरिकेड्स टाकले आहेत, जेणेकरून मोठी आणि अवजड वाहनं ही बोरघाटातनं न जाता ती मुंबई पुणे एक्सप्रेसवेनं मुंबईकडे जातील. त्यामुळे ह्या बोरघाटामध्ये वारंवार होणारे अपघात कमी झालेत, पण काही वाहन चालक जाणून बुजून ह्या कमानीला वाहनं धडकून कमानी तोडतायत असं सुद्धा पाहायला मिळतंय आणि वारंवार ही दस्तुरीमधल्या कमानी तोडत आहेत. त्यामुळे अशा वाहन चालकांवरती वाहतूक पोलिसांनी कठोर कारवाई करावी अशी मागणी आता सध्या ग्रामस्थांनी केली आहे. या कमानीमुळे आता बोरघाटातनं खोपोलीकडे फक्त कार आणि हलकी वाहनं जात आहेत, त्यामुळे अपघात कमी झाले आहेत. त्यामुळे स्थानिकांना समाधान त्यांनी व्यक्त केलं आहे.